राधे राधे. आज सकाळी लवकर उठून सकाळी साडेआठपर्यंतच मी माझं सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही इथे आलेलो आहे. तर आम्ही कुठे आलो आहे आणि इथे काय आहे, तर चला मी तुम्हाला सांगते. मी श्रद्धा तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या इकडे येणार आहे श्री गजानन महाराजांची पालखी. तर श्री गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरला जाते आणि रिटर्न शेगावला जाताना ती आमच्या ह्या रूटने जाते. तर काल ही पालखी शहापूर येथे मुक्कामाला होती आणि सकाळी आता नऊ वाजेपर्यंत ती अंबड इथे येणार आहे. तर इथे आहे देवीचं मंदिर, म्हणून ही पालखी इथे बराच वेळ थांबते आणि दर्शनासाठी म्हणून लोकांनी इथे गर्दी केलेली आहे. पालखीच्या स्वागतासाठी इथे लोकांनी खूप चांगली तयारी केलेली आहे. रोडवर पूर्ण फ्लावर्सची रांगोळी काढलेली आहे. इकडे अन्नदानही सुरू आहे आणि दिंडी आता पाच दहा मिनिटात येईल म्हणून फटाकेही वाजवणं सुरू झालेले आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि सकाळचे नऊ वाजले तरीही खूप ऊन पडलेलं आहे आणि खूप गर्दी आहे. तरीही एवढ्या गर्दीत एवढ्या उन्हाचं छोट्या मुलांना घेऊनही लोक हे दर्शनासाठी इथे आलेले आहे. श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. ही पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला जाते आणि जवळजवळ यांना पंढरपूरला पायी चालत जायला तीस तेहतीस दिवस तरी लागतात आणि मग हे आषाढी एकादशी झाल्यानंतर रिटर्न शेगावला जायला निघतात.
आता पालखी इथे आलेली आहे आणि लोकांनी दर्शनासाठी आता खूप गर्दी इथे केलेली आहे. तर मलाही दर्शन घ्यायचं आणि व्हिडिओही काढायचा, तर मग माझी खूप परेशानी होती, कारण व्हिडिओ काढायला माझ्यासोबत कुणीही नसतं. आई असते पण ती व्हिडिओ नाही काढू शकत. मग मला दोन्ही करायचं होतं, पण थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर मग मी दर्शन घेतलं. ह्यावेळेस दिंडी इथे खूप वेळ थांबली. प्रत्येक वेळेस खूप म्हणजे एक पाच दहा मिनिटच इथे थांबते, म्हणून व्यवस्थित दर्शन होत नाही. पण यावेळेस दिंडीचे खूप व्यवस्थित चांगले दर्शन झालेले आहे. श्री गजानन महाराजला म्हणजे शेगावला मला पण जाण्याची खूप इच्छा होती, पण तिकडे जाणं झालं नाही. मग इथे दर्शन घेऊन खूप चांगलं वाटलं. यावेळेस महाराजांचं दर्शन खूप चांगलं झालं, त्याच्यामुळे आईही खुश होती. आणि मग नंतर दर्शन झाल्यानंतर पालखी तर तिथेच होती, पण आम्हाला जायचं होतं इकडे देवीच्या मंदिरात. तर हे आहे अंबड येथील मत्स्योदरी देवीचं मंदिर. मी मागच्या वेळेसच सांगितलेलं होतं की मी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. तर चला, मी आज तुम्हाला घेऊन जात आहे, आता तुम्हाला घेऊन जात आहे मत्स्योदरी देवी मंदिरामध्ये, जे की खूप प्रसिद्ध आहे. देवीच्या मंदिराचा परिसर हा खूप मोठा आहे आणि हल्लीच्या काळात इथे खूप अशी डेव्हलपमेंट ही झालेली आहे. तर मत्स्योदरी देवी ही आहे जालना जिल्ह्यामध्ये अंबड येथे आणि ही एक नवसाला पावणारी देवी आहे. मराठवाड्यात खूप जुने मंदिर आहेत आणि त्या जुन्या मंदिरापैकीच हे एक आहे देवीचं मंदिर. नवरात्रामध्ये इथे देवीची खूप मोठी अशी यात्रा असते आणि हा जो सगळा येताना आपण ओपन स्पेस बघितला, तिथे सगळ्या दुकाना, सगळे स्टॉल्स हे लागलेले असतात. इथे लोक खूप नवस करतात. सातव्या आणि नवव्या माळीला इथे खूप जास्त अशी गर्दी असते. इथे चांगली अशी व्यवस्थाही केलेली आहे. जेव्हा आपण एकदम एंट्री करतो, पहिल्या पायरीवर असतो, तिथे पान पाय धुवूनच आपण वरती जाऊ अशी इथे सोय केलेली आहे. ही आहे मंदिराची पहिली पायरी आणि ह्या एवढ्या सगळ्या पायऱ्या चालत जाऊन मग वरती आहे देवीचं मंदिर. ह्या ज्या एवढ्या सगळ्या पायऱ्या आहेत त्या दगडाच्या आहे आणि त्या बनवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पैसेही ठोकलेले आहेत.
इथे बहुतेक तरी खूप म्हणजे खूप जास्त लोक नवस करतात आणि त्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर ते या देवीच्या प्रत्येक पायरीवर नारळ हे फोडतात. काही नारळ फोडतात, काही लोक जे आहेत ते आपले दिवे लावतात आणि काही जे लोक आहेत ते कापूरही लावतात. तर इथे असेच एक जे भक्त आहेत त्यांचंही नवस पूर्ण करणं म्हणजे फुलवात किंवा कापूर हे इथं प्रत्येक पायरीवर लावणं सुरू आहे. आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा दोन्ही साईडला ह्या अशा मोठ्या मोठ्या दीपमाळ आहेत आणि तेथे पौर्णिमेला दीपोत्सवही असतो. ह्या पूर्ण जे हे पायऱ्या आहेत त्या पूर्ण दिव्याने भरून म्हणजे पूर्ण ठिकाणी दिवे हे लावलेले असतात आणि खूप सुंदर असं इथे वातावरण असतं. तर हे आहे मेन एंट्रन्स, हा आहे मंदिराचा मेन दरवाजा आणि हा आहे भव्य असा देवीचा गाभारा. इथे आता फोटोज आणि व्हिडिओज हे काढू देत नाही, म्हणून मला जेवढं तुम्हाला दाखवता येईल मंदिर तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे गाभाऱ्यातून वरती आलं की आहे मेन मंदिराचं एक छोटंसं एंट्रन्स आणि इथे मध्ये आहे मत्स्योदरी देवी. तर असं म्हणतात की अमरीश ऋषींनी कठोर तपश्चर्या आणि अनुष्ठान केलं, मग त्याच्यामुळे महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती या तीन देवी प्रकट झाल्या आणि या इथे स्थापित झाल्या. तर स्वतःहून अशी कोणी स्थापना या देवींची इथे केलेली नाहीये. देवीचं दर्शन घेऊन आपण या गाभाऱ्यातून जेव्हा बाहेर पडतो तेव्हा इथे असं छोटीशी जागा किंवा छोटंसं गुफा टाईप आहे आणि मग तिथून एक्झिट आहे. तर जेव्हा यात्रा असते तेव्हा खूप जास्त गर्दी भाविकांची इथे असते, मग इथून सगळ्यांना एक्झिट आहे. तर आता जेव्हा आपण ज्या एंट्रीने आलो, सध्या तरी एंट्री आणि एक्झिट एकाच ठिकाणाहून आहे आणि गर्दीच्या वेळेस हे जे एक्झिट आहे ते ओपन असतं. तर हे जे मंदिर आहे ते पूर्ण दगडाचं आहे आणि होळकर यांच्या काळातलं हे मंदिर आहे. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि आपण मेन गाभाऱ्यातून जेव्हा वरती येतो तेव्हा डाव्या साईडला आहे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडला एक गणपतीचं मंदिरही इथे आहे. एका साईडने आपण देवीच्या बाहेर येतो, देवीच्या मंदिरातून बाहेर येतो आणि ही दुसरी साईड आहे जिथे आपण डोंगराच्या साईडला जातो. या दरवाजातून बाहेर आलं की मागे डोंगर आहे आणि याची हाईट किती कमी आहे ते तुम्ही बघू शकता. तर इथे बाहेर आलं की ह्या मागच्या साईडला जो आहे तो आहे डोंगर आणि ह्या देवीचं नाव मत्स्योदरी देवी असं का आहे, तर हा जो डोंगर आहे तो आहे माशाच्या आकाराचा आणि ही देवी या डोंगरामध्ये स्थित आहे म्हणून नाव आहे मत्स्योदरी. तर ही जी डोंगराची समोरची बाजू आहे ती माशाच्या तोंडाच्या आकाराची आहे आणि या डोंगराचा मागचा जो भाग आहे तो निमुळता आहे, म्हणजे माशाची जी मागची साईड असती तशी. तर म्हणून या देवीला म्हणतात मत्स्योदरी.
इथे साडेतीन पीठांचे वास्तव्य आहे असंही म्हणतात, कारण तुळजापूरची देवी, कोल्हापूरची देवी आणि माहूरची देवी अशी तीन पीठे आणि शप सप्तशृंगीचं अर्धपीठ असे साडेतीन पीठ, म्हणून इथे साडेतीन पीठांचे वास्तव्य आहे असं म्हटलं जातं. मंदिरातून बाहेर आलं की तुम्हाला बाहेरचा छान असा व्ह्यू दिसेल, खूप लांबपर्यंत इथून दिसेल, कारण हे मंदिर थोडंसं उंचीवर आहे आणि अंबड ही बरंचसं इथून तुम्हाला पाहायला मिळेल. मग ह्या वातावरणाचा आनंद तुम्ही या पायऱ्यावर बसूनही घेऊ शकता आणि संध्याकाळच्या वेळेस तर इथे खूप छान असं वाटतं. इथलं वातावरण खूप फ्रेश आहे आणि इकडे जी स्वच्छता आहे तीही खूप चांगली आहे. आता हे नवीन गार्डन इथे झालेलं आहे, तर तेही खूप चा चांगल्या प्रकारे इथे मॅनेज केलेलं आहे. मंगळवारी आणि शुक्रवारी इथे बाहेरगावच्या भाविकांची बऱ्यापैकी गर्दी असते. आणि हे गार्डन आहे, गार्डनचंही टायमिंग आहे, सध्या तरी ते ओपन नाही आहे म्हणून आपण आता हे बाहेरूनच बघत आहे. गार्डनमध्ये बसण्याचीही सोय आहे, लहान मुलांसाठी इथे खेळण्यासाठी आहे, पण बाहेर एक बोर्ड आहे की कॉलेजचे मुलं मुली इथे बसू नाही शकत, तर त्यांच्यासाठी इथे अलाउड नाही आहे. मंदिराच्या इथे खाली औदुंबरही आहे, म्हणजे तुम्ही एकदा मंदिरात आले की तुम्हाला इथे महादेवही मिळतात, गणपतीही मिळतात, देवी पण आहे, म्हणजे सगळे देव तुम्हाला एकाच ठिकाणी भेटून जातात. आता आमचं देवीचं चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे, कारण आज गर्दीही नव्हती, तर सगळे दर्शन व्यवस्थित झालेले आहे. इथे पिंपळाचंही झाड आहे, तर आमचं म्हणजे पितृदेवाचंही दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर तुम्ही कधी येताय मत्स्योदरी देवीच्या दर्शनासाठी आणि जमलं तर एकदा नवरात्राच्या यात्रेत नक्की या, खूप इथे बघण्यासारखं असतं. तर देवीला यायचं कसं, तर ब म्हणजे सगळ्या ठिकाणाहून इथं अंबडला येण्यासाठी बसेस आहेत आणि बस स्टँडहून ऑटोने किंवा पायी तुम्ही इथे येऊ शकता, कारण हे एक सव्वा किलोमीटरच बस स्टँडहून हे मंदिर आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप सारे धन्यवाद. राधे राधे.